लई लाजतो रे ते.
तर आपण नाही का <laughs> इथं काम चालू होतं, तर आलो तर आपण कोणाकडे बघा.
हां. हां. हां, बरोबर.
हे बाबा आहेत, हे बाबा तुम्ही पाहिले, ते आजी पाहिली.
हां.
आत्ता माझा विषय निघाला होता की काय म्हणत होते की तू आमचे व्हिडिओ काढलेत कुठं टाकलेत काय, त्याला कोणतरी सांगितलं बरं का आपले व्हिडिओ आहेत म्हणून. होय, कोण सांगितलं होतं काय?
आता सांगितलं ना तुला मी. <laughs>
<laughs> सांगितलंय त्यांनी मला, पण त्याला मी डबल विचारित होतो का त्यांना दाखिले, ते म्हणले तुम्ही यूट्यूबला तुमचे व्हिडिओ काय, मग कसं वाटलं, काय व्हिडिओ टाकलं, कसं वाटलं?
चांगलं झालं ना रे, वाटलं ना.
चांगलं वाटलं ना?
हां.
चांगलं वाटलं ना?
हो.
मग त्यांना वाटलं बाबा पाहते बाबा आपल्याला
मग पाहायचं असलं तर.
ही जोडी आहे आणि इथं राहत असते आपल्या इथंच वस्तीवरच इथं आपलं इथं काम चालू होतं, त्याच्यामुळे बसलो होतो त्यांच्यापाशी गप्पा मारीत.
हां. हां. हो.
तर त्यांनी चांगला विषय काढला होता, व्हिडिओ टाकीतो चांगलं आहे म्हणते, तर जुन्या माणसाची टाकीत राह.
मग चांगलं आहे ना. हां, मेलं तरी माणसाला कवा बी इथं माहीत होईल ना.
तर हां, हे बरोबर आहे, मेलं तरी माणसाला आठवण राहते.
हां. आठवण राहील ना बिन बाबा दाखव बरं मला. अमुक असं होतं ना.
हा बरोबर आहे, बरोबर. तर घ्या आपल्या लवकर चॅनलला सबस्क्राईब करू. <laughs>